नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातून एक अशी काळीज चिरणारी बातमी समोर आली जी ऐकून अवघा महाराष्ट्र हादरला. आपल्या समाजाला आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. एक फक्त तीन वर्षाची चिमुकली, जिच्यासाठी जग म्हणजे केवळ खेळणं आणि निरागसता, तिच्यावर एका नराधमानं केवळ अत्याचारच केला नाही तर पुरावे नष्ट करण्यासाठी तिचा निर्घृणपणे खून केला. या घटनेने मृत चिमुकलीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि मालेगावकरांमध्ये संतापाची लाट उसळली. ही हृदयद्रावक घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडली. खेळण्याच्या वयातील एका निष्पाप मुलीला एका क्रूर कर्मा नराधमानं आपल्या वासनेचा बळी बनवलं आणि त्यानंतर आपली पापे झाकण्यासाठी त्या चिमुकलीची अमानुष हत्या केली. ही घटना समोर येताच डोंगराळे गावावर जणू नियतीनं घाला घातला. संपूर्ण गाव आणि परिसर सुन्न झाला. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, माणूस इतका क्रूर कसा होऊ शकतो? घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस यंत्रणा तत्काळ कामाला लागली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाची चक्र अतिवेगानं फिरवली. अत्याचार आणि खून झालेल्या चिमुरडीचा मृतदेह तातडीने मालेगाव सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि या घटनेत सहभागी असलेल्या विजय खैरनार नामक संशयित आरोपीला पोलिसांनी काही तासातच अटक केली, ज्यामुळे नागरिकांचा संताप काही प्रमाणात शांत झाला. या घटनेमुळे पीडित कुटुंबावर आभाळ कोसळलं. मालेगाव सामान्य रुग्णालयात मृत चिमुकलीच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. त्यांचा आक्रोश पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले. रुग्णालयाच्या परिसरात संतप्त नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या गर्दीतून एकच मागणी जोर धरत होती, आरोपीला भर चौकात फाशी द्या. हा आक्रोश केवळ त्या कुटुंबाचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील संवेदनशील नागरिकांच्या मनातील तीव्र वेदना आणि संताप व्यक्त करणारा होता. सतरा नोव्हेंबरला सकाळी या क्रूर कृत्याच्या निषेधार्थ आणि आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी मयत चिमुकलीच्या नातेवाईकांनी आणि स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या घटनेची तीव्रता आणि जनभावना लक्षात घेता आंदोलकांची धार अधिकच तीव्र झाली होती. रस्त्यावरील या आंदोलनानं प्रशासनावर तातडीने योग्य निर्णय घेण्याचा दबाव वाढवला. जनतेचा वाढता संताप आणि आंदोलनाची तीव्रता पाहून राज्याचे मंत्री दादा भुसे आणि नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संतप्त नातेवाईकांशी चर्चा केली आणि त्यांना महत्त्वाचं आश्वासन दिलं. या केसचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल आणि यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली जाईल असं सांगण्यात आलं. मंत्री आणि पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या ठोस आश्वासनानंतर मयत चिमुकलीच्या नातेवाईकांनी आणि नागरिकांनी आपला रस्ता रोको आंदोलन मागे घेतलं. मात्र त्यांच्या मनातील वेदना आणि आरोपीला कठोर शिक्षा होण्याची मागणी कायम आहे. आता या प्रकरणातील पुढील घडामोडी आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून फास्ट ट्रॅक कोर्टात होणारी सुनावणी याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले.
मालेगावच्या या घटनेनं केवळ स्थानिक नागरिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक भावना तीव्र झाल्या. समाजातील प्रत्येक घटकातून या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी होती. ही केवळ एक मागणी नसून अशा क्रूर गुन्हेगारांना समाजातून मूठमाती देण्याची आणि भविष्यात असे दुष्कृत्य करण्याची हिंमत कोणी करू नये यासाठी कायद्याचा वचक दाखवण्याची गरज आहे. ही घटना केवळ मालेगावची नाही तर संपूर्ण समाजासाठी एक धक्कादायक इशारा आहे. लहान मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी केवळ कायद्याची अंमलबजावणी पुरेशी नाही, तर सामाजिक स्तरावर जागरूकता वाढवणं आणि मुलांना सुरक्षित आणि निर्भय वातावरण पुरवणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकानं आणि नागरिकांना आपल्या आजूबाजूला अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांपासून सावधान राहणं आवश्यक आहे. या संपूर्ण घटनेवर आता महाराष्ट्राचं लक्ष लागले. पोलिसांचा जलद तपास, सरकारी वकिलांची नियुक्ती आणि फास्ट ट्रॅक कोर्टातील सुनावणी या सर्व गोष्टी आता महत्वाच्या आहेत. पीडितेला आणि तिच्या कुटुंबियांना लवकर न्याय मिळून या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होईल हीच आज संपूर्ण समाज अपेक्षा करत आहे. हा न्याय म्हणजे केवळ एका प्रकरणाचा निकाल नसला तरी माणुसकीवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाच्या मनाला मिळणारी शांती असेल.